Geo Marathi, ते धडक ते धडक.
Jat मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Jat या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. Jat तालुक्यातील अमृतवाडी येथे तरुणाने आत्महत्या केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. अमृतवाडी येथे 19 वर्षीय तरुणाने विषप्राशन करून आत्महत्या केली आहे. अमित आप्पासो निलजगी असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. अमितने आत्महत्या का केली याचा तपास पोलिसांनी सुरू केलाय. Jat तालुक्यातील अमृतवाडी येथे तरुणाने आत्महत्या केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. अमृतवाडी येथे 19 वर्षीय तरुणाने विषप्राशन करून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की अमित आप्पासो निलजगी हा तरुण आपल्या कुटुंबासमवेत अमृतवाडी येथे राहत होता. आज गुरुवारी 31 जुलै रोजी दुपारी घरात कुणीही नसताना अमितने विषारी औषध प्राशन केले. यानंतर काही वेळाने ही घटना नातेवाईकांच्या लक्षात येताच त्यांनी अमितला तात्काळ Jat येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र अमितची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी मिरज येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. परंतु अमित निलजगी याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर अमितचा मृतदेह शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या प्रकाराची माहिती घेण्यास पोलिसांनी सुरुवात केली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. परंतु अद्याप आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही.
Geo Marathi, ते धडक ते धडक.